सहा तीन दोन हजार पंचवीस रोजी रघुनाथ देसाई या शाळेमध्ये शाळा व्यवस्थापन समितीची सभा संपन्न होत आहे. यापूर्वीच तुम्हाला अजेंडा पोचलेला आहे. या ठिकाणी उपस्थित शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष आणि सदस्य यांचं शब्दसुमनाने स्वागत करून आजच्या सभेच्या कामकाजास आपण सुरुवात करूया. सर्वप्रथम अजेंड्यावरील पहिला विषय आहे मागील सभेच्या इतिवृत्तास मंजु मंजुरी. मागील सभेचं इतिवृत्त या ठिकाणी मंजूर करण्यात येत आहे. पहिला विषय या सभेमध्ये काळेकर सर.
अध्यक्ष महोदय, मला विषय मांडण्याची संधी द्यावी. हा विषय असा आहे की वस्ती प्रमुख, विद्यार्थी गट, संपर्क प्रमुख यांची निवड करायची याबाबत चर्चा व्हावी.
जो काही शासन निर्णय परिपत्रक वगैरे आहे त्याचा अभ्यास करून आम्ही विषय घेऊ.
महिला प्र- प्रतिनिधी अ, सदस्य या अ, याच्याने मी एक अ, चर्चा करू इच्छिते की सध्याचे विज्ञान युग असल्या कारणाने आणि अ, या अ, नवीन शैक्षणिक धोरण लागू झाल्यापासून आपल्याला ई लर्निंग क्लासरूमबाबत चर्चा व्हावी. विद्यार्थ्यांना अ, फक्त पुस्तक आणि विद्यार्थी असं अ, सीमित न राहता विद्यार्थ्यांना ई क्लासरूमबाबत काही अ, चर्चा होऊ शकते का? विद्यार्थ्यांना त्याच्याविषयी काही नवीन अनुभव देता येत येतील का?
काय करता येईल?
याबाबत आपण काय मार्गदर्शन करू इच्छिता?
सर, दुसऱ्याने सुद्धा मत मांडले चालेल.
मॅडमांचं म्हणणं बरोबर आहे. आता प्रत्येक शाळेमध्ये ई लर्निंग सुविधा उपलब्ध झालेली आहे. आताचं जर आपण युग बघितलं तर आपली मुलं कुठे कमी पडता कामा नये. तर याबाबत आपल्या शाळेमध्ये काय प्रोसेस चालू आहे, काय याची?
आपल्या शाळेमध्ये आधी महत्वाचा एक प्रश्न आहे की समजा अशी अचानक लाईट गेली तर इन्व्हर्टरची सुविधा नाही,
हा,
त्यामुळे हा अशी जर सेवा आपल्याला द्यायची असेल किंवा दुसऱ्याकडून जर भौतिक सुविधा आपल्याला घ्यायची असेल तर अशा प्रकारची सुविधा अगोदर पूर्ण करणं गरजेचं आहे. मग त्यासाठी तुम्ही एखादा असा डोनर शोधू शकता का? इन्व्हर्टर घेऊया.
लाईट नेहमीच जाते हा प्रश्न नाही. आता लाईट गेली म्हणून हा प्रश्न उपस्थित झाला. त्या मॅडमांचं असं म्हणणं आहे की ई लर्निंग बाबत प्रॉपर काय तुम्ही उपाययोजना करू शकता, तुम्ही काय देऊ शकता मुलांना, तुमचं काही उपाययोजना त्या संदर्भात आहे का? डोनर आम्ही शोधून दिले तरी सुद्धा तुमचा जनसंपर्क आमच्यापेक्षा जास्त आहे, तर तुम्ही काही तुमच्या डोळ्यासमोर असे कोणी डोनर किंवा दाते आहेत का, हे आधी सांगा.
शाळेमध्ये सध्या काय चालू आहे ते सांगा सर.
सध्या किती कॉम्प्युटर्स आहेत?
आमच्या आमच्या वाडीत एक डोनर आहे. आम्ही अ, त्यांच्याशी संपर्क साधून चर्चा करून तुम्हाला सांगू.
दुसरा सर माझा एक मुद्दा आहे की तशी तुमच्या शाळेमध्ये तसे तंत्रस्नेही शिक्षक वगैरे अवेलेबल आहेत का?
आहेत, तंत्रज्ञ शिक्षक आहेत, विद्यार्थी देखील आमचे ट्रेन आहेत त्या बाबतीत.
हा, ते त्याबद्दल धन्यवाद. चालेल, ठीक आहे.
पालक सदस्य म्हणून मी एक प्रश्न उपस्थित करते. आपल्या शाळेमध्ये अध्ययन स्तराविषयी विविध स्तर आहेत, ते निश्चिती झाली आहे का, यावर थोडी चर्चा व्हावी.
अध्ययन स्तर
अध्ययन स्तर निश्चिती.
विद्यार्थी अध्ययनामध्ये मागे आहेत त्यांच्यासाठी वेगळ्या प्रकारचा प्रोग्राम आमच्या शाळेने आखलेला आहे. त्याच्यामध्ये माझे सहकारी जे शिक्षक आहेत त्यांनी देखील विशेष प्रयत्न केलेले आहेत. आपल्याला जर ती माहिती हवी असेल तर आम्ही ती देऊ शकतो.
ई लर्निंगच्या आता विषय आलाय ना, तर माझा प्रश्न असा आहे की वाडीमध्ये अशी चर्चा चालू आहे की शाळेतलं शिक्षण चांगलं भेटतंय, तर मग ई लर्निंग म्हणजे मला माहीत आहे, पण माझे जे बांधव आहेत वाडीमध्ये त्यांना काहीच माहीत नाही ई लर्निंग म्हणजे काय. तर त्यांना मी काय सांगू नेमकं ई लर्निंग म्हणजे कसलं शिक्षण देणार आहात तुम्ही, त्याच्यापेक्षा वेगळं की हे विसरून हे शिक्षण देणार आहात का? म्हणजे जे चालू आहे ते म्हणजे काय ई लर्निंग म्हणजे त्यांना मी काय सांगू? ई लर्निंग म्हणजे आपल्या शाळेमध्ये नेहमी ई लर्निंग शिक्षण देणार आहेत, पण नेमकं काय करणार आहेत ते मला जरा सांगा.
त्यांना कॉम्प्युटर्सवर शिकवलं जातं. विद्यार्थी विज्ञान सारखा विषय ज्यातल्या किचकट गोष्टी आहेत, परिसर अभ्यासमधले काही घटक आहेत, ते अधिक चांगल्या पद्धतीने संगणकावर शिकवता येतात.
बर.
तर त्या पद्धतीने आपल्याला शिकवायचं आहे. त्याशिवाय केवळ व्हिडिओ दाखवणं हा उद्देश नाही.
हम्म.
कितीतरी प्रकारचे स्वाध्याय संगणकावर उपलब्ध असतात, कितीतरी वेगळ्या ऍक्टिव्हिटी असतात, त्या मुलांना दाखवता येतील.
हम्म.
आपल्या शाळेत सात वर्ग आहेत, पण प्रत्यक्षात शिक्षक तीनच आहेत, मग उरलेले चार शिक्षक कमी आहेत, तर त्याची पूर्तता आपल्याला संगणकातून किंवा ई लर्निंगद्वारे करता येऊ शकते.
बरोबर.
म्हणून ई लर्निंग आवश्यक आहे.
किंवा कविता कविता कवितांच्या चाली आहेत, सुंदर सुंदर पाठांचं अनुवाचन आहे, हे प्रत्यक्ष आपण मुलांना त्यांचा
मोबाईल
प्रत्यक्ष व्हिडिओ मार्फत व्हिडिओ मार्फत
अनुभव घेऊ शकतो.
आणि आपल्या शाळेमध्ये आता प्रत्येकाच्या हे पण बाहेरच्या पेटी पण आलेल्या आहेत, त्याच्यामध्ये पण भरपूर गणिताची आहेत, काही खेळांमधून पण गणित किंवा इंग्लिशची वापरायची कशी, त्याचं थोडंसं मुलांना मिळालं तर ते त्याच्यामधून पण आपल्याला युट्यूब किंवा टी व्ही किंवा शाळेमध्ये साधनं आहेतच, त्याच्यामध्ये त्यातून आपण देऊ शकतो ई लर्निंगमध्ये.
हम्म. ते वापरायचे कसे वापरायचे कसे युट्यूबच्या मार्फत लिपून पेटारा त्याच्यामधून आपण.
पेटारा मिळायला पाहिजे.
थोडक्यात काय ई लर्निंग आवश्यक आहे, त्यासाठी काय करायचं आहे निश्चितपणे धोरण ठरवूया आणि पुढच्या मीटिंग पर्यंत त्याच्यावर काही निर्णय घेता येईल आपल्याला.
हो, सर्व म्हणतात ते बरोबर आहे.
माझा एक प्रश्न आहे मुख्याध्यापक महोदय. एक तर व्हॉट्सअप ग्रुप आपल्या पालकांचा आहे, तो चांगल्या प्रकारे सक्रिय आहे आणि अनेक प्रकारची आपण माहिती शाळे शाळेबाबतची वेळोवेळी देत असतो. तर आपण अनेक उपक्रम आपल्या शाळेचे सध्या आहेत. आपली गुणवत्तापूर्ण शाळा आहे, गणिती प्रयोगशाळा, वाचन कोपरा असे अनेक उपक्रम आहेत. तर आपण या उपक्रमांना आणखी चांगल्या प्रकारे व्यासपीठ कशा प्रकारे मिळवून देऊ याबाबत पण आपण सगळ्यांनी चर्चा केली पाहिजे, म्हणजे ज्या जेणेकरून आपली शाळा पंतप्रधान माझी शाळा या कॅटेगरीमध्ये जाईल. तर आपले उपक्रम खूप चांगल्या प्रकारे आपण घेत आहोत, तर त्या बाबतीत आपण काय बोलू शकू, चर्चा करू शकू?
त्या उपक्रमांना प्रसिद्धी देणं गरजेचं आहे असं तुमचं मत आहे?
हा, असं माझं मत आहे. कारण बऱ्याच शाळा आपल्या आहेत ना, त्या अ, प्रसिद्धी चांगल्या प्रकारे देत असतात, पण आपली ग- गावातील एका बाजूला शाळा आहे आणि तिची प्रसिद्धी हवी तेवढी होत नाहीये. तर अ, त्याबाबत काय आपली मुलं मुलं पण गुणवत्तापूर्ण आहेत, अ, व- म्हणजे चांगल्या प्रकारे ती आपल्या स्पर्धा परीक्षामध्ये नंबर काढत आहेत, तर आपण काहीच अजूनपर्यंत कार्यवाही केलेली नाही.
काय काय
आपल्या शाळेत गेल्या वर्षी पण
मॅडम, तुमचं मत सांगा ना, अजून त्याच्यावर काय करता येईल?
नाही, आपल्या शाळेत गेल्या वर्षी पण छान महिला मेळावा झाला, उत्तम असे कार्यक्रम झाले, अं, मनोरंजक खेळ घेतले गेले, पण त्याचा कुठेच आपल्या म्हणजे वर्तमान वर्तमानपत्रामध्ये वगैरे खूप शाळांची
म्हणजे आपण प्रसिद्धीमध्ये कमी पडतोय असं तुमचं मत आहे.
हा,
प्रसिद्धी आली, आपली आली नाही.
बाकीच्या शाळा पुढे जात आहेत ना.
त्याबद्दल आपण सगळ्यांनी मिळून काहीतरी प्रयत्न करूया असं मला पण वाटतं.
काय करूया माहिती आहे, आपल्या शाळेचा आपण फेसबुक किंवा इंस्टाग्राम, सोशल मीडियावर याची प्रसिद्धी जर दिली तर मॅडम म्हणतात तसं म्हणजे महिला मेळावा आपला झाला,
हा. हम्म.
किंवा इतर खूप कार्यक्रम झाले.
विद्यालयामध्ये चांगली गुणवत्ता आहे तर ते होऊ शकेल. पण काय माहिती आहे, आपल्याकडे तसे काही जे पालक आहेत सगळ्यांनाच बाबा फेसबुक किंवा इंस्टाग्राम याबाबत तंत्र हा तंत्रस्नेही पालकांची कमतरता आहे.
तंत्रस्नेही पालक.
तर आपल्यामधले जे तंत्रस्नेही आहेत अशा ज्या पोस्ट आहेत त्या आपण तंत्रस्नेही पालकांकडून आणि शिक्षकांमधून सुद्धा करू शकतो आणि आपल्या शाळेची गुणवत्ता सगळ्यांच्या निदर्शनास आणू शकतो, जेणेकरून पालक आणि पालकांच्या ज्या काही नाते संबंधातली लोक आहेत ते पाहून आपल्या शाळेची पण प्रसिद्धी होऊ शकते ना. काय अध्यक्ष महोदय, बरोबर आहे का?
एक असंही असंही करता येईल ना की अ, एखादा असेल किंवा एक मोठा व्यक्ती असेल, त्याला प्रमुख पाहुणे म्हणून जर आपण इथे आणलं तर आपोआपच ती गावात चर्चा होते, फोटो फेसबुक मार्फत तर ते जातातच.
पण त्यांना शाळेचं पण काम भरपूर असतं.
पण जो अ, एक प्रमुख अ, सरपंच असेल किंवा अदर कोणी असेल, जो मोठा अ, व्यक्ती असेल किंवा ज्येष्ठ नागरिक असेल, त्यांना आपण निमंत्रित केलं तर आपोआपच अ, शाळेची मोठी
हा, म्हणजे मॅडमांचं म्हणणं बरोबर आहे की त्या माणसाबरोबरच प्रसिद्धी येणार आहे आणि आपोआप येईल आणि त्याची
आपोआप येईल.
हो, आणि आपोआपच तोच गावात.
प्रसिद्धी आपल्या शाळेला मिळेल. छान चांगला मुद्दा आहे, त्याबद्दल मॅडमांचं आपण कौतुक करूया.
पालक सांगतात अभ्यास लिहून द्या, काही पालक सांगतात व्हॉट्सअपवर पाठवा. तर.
शाळेमध्ये एक शिक्षक आहे, एक ते सात वर्ग आहे, मग कुठल्या मुलांना ते लिहून देणार आहे? त्यामुळे प्रत्येक पालकाने सुद्धा थोडं समजून घ्यायला पाहिजे.
बरोबर.
बरोबर आहे ना सर?
बरोबर बरोबर.
सध्याला व्हॉट्सअपवर दिला तरी चालू शकतं काही.
आणखीन एक विषय आहे शालेय.
सध्याला आता अंडे केळी बंद आहे सध्याला.
हा, बंद आहे.
हा, अंडे केळी बंद, रिपोर्ट चांगली गरज नाही म्हणजे.
नाही.
हा, त्यांचा विषय आहे तो.
सर, आपला शाळेचा जो परिसर आहे ना, तो समोरील बाजू बाजूला अतिशय सुंदर आहे, छान आहे, स्वच्छता जाणवते. पण पाठीमागचा भाग जो आहे त्या अनेक ठिकाणी तो गडगा तुटल्यामुळे ना कुठेतरी सा म्हणजे मुलं सांगतात की कुठेतरी साप दिसतात किंवा ते सरडे पण असतील, पाली पण असतील, पण तो स्वच्छ करण्याची गरज आहे. तर तो स्वच्छ सुरक्षित करण्यासाठी आपल्याला बालस्नेही करण्यासाठी सुद्धा काय प्रयत्न करता येतील?
एक नवीन परिपत्रक आलं आहे आठ मार्चला महिला दिनानिमित्त.
हा.
म्हणजे जशी शाळा स्वच्छ करायची आहे तसा परिसर देखील आपल्याला स्वच्छ करता येणार आहे.
हम्म.
मग त्या दिवसापासून शंभर दिवसाचा एक कार्यक्रम आहे पुढे.
आठ मार्चला हे करायचं ना, आठ मार्चला.
हा, क्लीन करेंगे.
सर्वांनी आपण जर ठरवलं, पालकांनी आणि शिक्षकांनी, तर आपण ते करू शकतो.
आम्ही जे मीटिंगमध्ये आहोत मीटिंगमध्ये आहोत ते सगळे पालक आम्ही येतो, पण काही पालक कारण सांगतात किंवा त्यासाठी आपण काय करू
ग्रामस्थांना देखील घ्या.
त्यासाठी प्रत्येक वाडीतून एक सदस्य नेमलेला आहे, त्याने आपल्या वाडीपुरतं सगळ्यांना घेऊन यायचं.
प्रत्येक इयत्तेमधील प्रत्येक मुलाच्या पालकांना जर बोलवलं ना तर हे काम होऊन जाईल. मी आमच्या वाडीत, आता मी इथली स्थानिक आहे, आमच्या वाडीतल्या सगळ्या बायकांना मी सांगेन.
आमच्या वाडीतल्या लोकांना सांगतो.
हो, आणि अ, बायकाच नाही तो, बाकी सगळे आमच्या वाडीतले चांगले प- पुरुष पण काम करणार आहेत, त्यांना मी सांगेन. ह्याचे बाबा तर उत्तम साफसफाई करतात अ, या कुंदूचे, त्याला त्यांच्या बाबांना पण सांगेन. म्हणजे त्या लोकांना भेटेल तरी आपल्याला.
तर यंदाच्या वेळी आपण महिला दिनाला अ, म्हणजे कोणता उपक्रम आपण साजरा करूया?
प्राधान्याने आराखडा घेतलेलाच आहे ना, त्या संदर्भात साफसफाईचा विषय आलेलाच आहे, ते सुद्धा महत्वाचंच आहे ना. आणि इतर व्यासपीठ मिळण्यासाठी महिलांसाठी कार्यक्रम घेऊ शकतो आपण, नियोजन करू.
आता माझा जरा एक मुद्दा आहे, अं, आपल्या शाळेमध्ये बहुतांशी जी मुलं आहेत ना ती कामगारांची मुलं आहेत. म्हणजे मगाशी मी सांगितल्याप्रमाणे ते बिचारे सकाळी कामाला जातात आणि संध्याकाळी घरी येतात. मुलांचा अभ्यास घ्यायला, गृहपाठ घ्यायला त्यांच्याकडे काय वेळ नसतो. तर असे काही वंचित आणि दुर्बल घटकातली जी काही बालकं आहेत त्याबाबत आपण काय करू शकतो? त्यांचा गृहपाठ किंवा त्यांचा अभ्यास, सगळी प्रज्ञावान मुलं होणं गरजेचं आहे. एक दोन मुलं प्रज्ञावान झाली म्हणजे शाळा प्रज्ञावान झाली असं म्हणता येणार नाही. तर अशी ही तळागाळातलं मूल हे शिकलं पाहिजे, प्रवाहात टिकलं पाहिजे, यासाठी आपण काय करू शकतो?
चांगला मुद्दा मांडला पाहिजे.
हा.
बरोबर.
आकाशात नाही, नवीन नवीन
नवीन, हा.
प्रवाहापासून आकाशापर्यंत.
यासाठी मी मी पहिल्यांदा आमच्या मुख्याध्यापकांचं कौतुक करेन. की उत्तम प्रकारचे स्कॉलरशिपचे क्लासेस आहेत, ती मुलं करतायत, तर आपण सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं कौतुक करूया. आता इतर आणखी काही मार्गदर्शन
सूचना पेटीमध्ये काही सूचना असल्यास त्याच्यावर चर्चा करू.
नवीन सभासद झाले आपल्याकडे, त्यांचं म्हणणं आहे की सूचना पेटीमध्ये काही तक्रारी वगैरे आल्यात का?
तक्रार पेटी ठेवलेली होती, पण त्याच्यामध्ये
अलगद आहे. बसलेली आहे ती व्यवस्थित.
याने मला मारलं, त्याने मला ढकललं.
म्हणजे गंभीर स्वरूपाच्या अशा काही तक्रारी तुमच्या पातळी सुटू शकतात ना?
तक्रारी काही नाही. हो, आमच्या
मगापासून सभेमध्ये अं, कोणी स्तर निश्चितीचा मुद्दा मांडला, कोणी ई लर्निंगचा मांडला, पण शाळेतली काही मुलं आपली विशेष गरजा असणारी मुलं आहेत, सी डब्ल्यू एस मुलं आहेत. मग त्या संदर्भात सध्या शाळेत काय वेगळा उपक्रम सुरू आहे का, की त्या मुलांना जे लाभ आहेत ते त्यांना लाभ मिळत आहेत का? आपण त्या मुलांचा मागे अं, प्रवास भत्ता किंवा मदतनीस भत्त्यासाठी अर्ज केलेले होते प्रस्ताव, तर त्या मुलांना ते मिळत आहेत का?
त्यांचे प्रस्ताव गेलेले आहेत, पण त्यांचा प्रवास भत्ता आणि मदतनीस भत्ता हा साधारणतः मार्च एंडिंगला मिळतो. काल परवा असं एक उदाहरण घडलं की आमच्या शाळेमध्ये असा एक विद्यार्थी आहे आणि आमच्या मॅडम काही मुद्द्यासाठी बाहेर गेले आणि तो जो मुलगा होता तो दरवाजात उभा होता, त्या मुलाला दुसऱ्या एका मुलाने ढकललं आणि तो मुलगा त्या कडीवर जाऊन आपटला आणि नेमका डोळा त्याचा त्या कडीवरती आपटला. मग अशा वेळी त्या मुलाच्या पालकांनी शाळेमध्ये येऊन तक्रार केली. मग आता याला जबाबदार कोण? शिक्षक जबाबदार, मुख्याध्यापक जबाबदार, की ती मुलं जबाबदार, की पालक जबाबदार? म्हणजे अशा घटना घडल्या तर काय करायचं आपण?
नाही, तुमचं म्हणणं बरोबर आहे सर, त्याला आपण सगळेच जबाबदार. त्याचा अर्थ असा की आता जी आपली मुलं आहेत ती का तुमची मुलं काय आणि माझी मुलं काय, ती सगळ्यांची मुलं असती.
हा,
तर त्या मुलांना सुद्धा आपण पालक म्हणून सगळ्यांनी घरी सांगणं गरजेचं आहे की बाबा तू शाळेमध्ये गेल्यानंतर तुझ्याकडून कुणाला त्रास होणार नाही, हीच सहिष्णुता आहे. दुसऱ्याच्या मताचा आदर करायला त्याला शिकवलं पाहिजे. आणि असं अचानकपणे ढकलून देणं किंवा धक्का मारणं हे जाणीवपूर्वक करणं चुकीचं आहे. अनावधानाने झालं तर असा अपघात होत नाही. म्हणजे तिथे विद्यार्थ्यांचा
नाही नाही, तो विशेष गरजाधारक आहे म्हणून.
अच्छा, पडलेला मुलगा पडलेला मुलगा विशेष गरजधारक आहे.
हा हा विशेष गरजाधारक आहे, त्याच्या डोळ्याला दुखापत झाली,
त्याच्या वडिलांना ज्याने ढकलले त्यांना बोलून घेतलं पाहिजे वडिलांना, आणि
वडीलच तक्रार घेऊन आले. मग अशा वेळी शिक्षकांचा दोष, पालकांचा दोष की कोणाचा दोष, की विद्यार्थ्यांचा दोष?
त्यावेळी त्या ती जी घटना घडली, हा आता अपघात काही सांगून होत नाही,
तिला आपण अपघात म्हणूया. बरोबर
अचानक घडू शकतात. या सगळ्याला थोड्या बहुत म्हणजे थोड्या बहुत फरकाने सगळेच जबाबदार आहेत असं मला म्हणता येईल.
बरोबर बरोबर
विशेष गरजाधारक विद्यार्थी आहे, त्याची बसण्याची व्यवस्था म्हणा, त्याची शाळेमध्ये जे काही वावरण्याची स्थिती आहे, ही एकंदरीत तिथला जो मुख्याध्यापक असेल, कोण शिक्षक असेल, त्याने ठरवून द्यायला हवी. म्हणजे काय की बाबा सगळी मुलं धावतायत, मुलांना काय बाबा धावू नका म्हणून आपण सांगू शकत नाही.
बरोबर.
पोषण आहाराला की जी गर्दी होते, म्हणजे नियम आधी जर आपण घालून दिलेत ना मुलांना काही ठराविक पद्धतीने, या रांगेतूनच जायचं किंवा त्या मुलांसाठी. आता उदाहरणार्थ आमच्या मालवणमध्ये एक रेवतळा शाळा म्हणून आहे, म्हणजे माझ्या इकडची, तर त्या रेवतळा शाळेमध्ये काही असे विशेष गरजाधारक विद्यार्थी होते, पण त्या मॅडम तिथल्या होत्या ना, देशमुख मॅडम, त्यांनी असे काही नियमच घालून दिलेले की एखाद्याची लाळ जर गळली ना तर दुसरी विद्यार्थिनी ती लाळ पुसायची. म्हणजे त्यांची असे संबंध जे होते ना, तर तो बाबा माझा मित्र, तो माझ्यापेक्षा थोडा दिव्यांग आहे, म्हणजे कमी आहे, तर त्याला काय करता येईल. त्यामुळे काही नियम असे मुलांना जर आपण घालून दिले, नियम म्हणण्याऐवजी समज जर दिली तर ते हा तर हा रांगेचा फायदा सर्वांना, हा बाबा विद्यार्थी असा असा आहे, त्याच्याशी कसं वागलं पाहिजे, हे जर आपण समज दिली ना तर विद्यार्थी चांगल्या प्रकारे ऐकू शकतात.
रांगेचा फायदा सर्वांना, रांगेचा फायदा सर्वांना असं त्यांना सांगितलं पाहिजे. त्यामुळे गुरुजी तुम्ही जास्त त्याचा त्रास घेऊ घेऊ नका.
दुसरं म्हणजे आणि सर दुसरं म्हणजे काय माहिती आहे की त्या ज्या शिक्षिका थोड्या मिनिटासाठी बाहेर गेल्या, अनवधानाने असं होतं, त्या शिक्षिकेचा दोष नाही, पण थोडीफार जबाबदारी शाळेची सुद्धा आहे. कारण पालकांचं कसं आहे सांगा, शाळेत गेल्यानंतर सर्व जबाबदारी पालकांची आहे, शिक्षकाचीच आहे असं त्यांचं म्हणणं असतं.
बरोबर
जसं आपण कसं म्हणतो, शाळेत असेपर्यंत माझी जबाबदारी, शाळा सुटली की बाबा माझी जबाबदारी नाही, असं होतं. त्यामुळे हा दोष असा कोणाचा म्हणता येणार नाही, तो अपघात म्हणजे अपघातच आहे, जबाबदारी सगळ्यांचीच आहे असं मला वाटतं.
बरोबर, अपघातच येतो. बरोबर बरोबर
पण फक्त त्या शिक्षकाचीच आणि मुख्याध्यापकाचीच आहे असं म्हणता येणार नाही.
बरोबर.
पुढच्या वेळी काळजी घ्या. अजून काय विषय असले तर बघा.
पुढच्या वेळी काळजी घेतली पाहिजे.
पाण्याची टाकी कधी साफ केली आहे शेवटी?
हा,
आधी असं लिहिलेलं आहे ठळक अक्षरात तारीख.
हा, आहे, लिहिलेलं आहे, बघितलं ना आपण येताना ते दाखवलं मी तुम्हाला.
हो हो, लिहिलंय लिहिलंय.
हा, लिहिलेलं आहे.
आणि सर
म्हणजे साफसफाई तारीख राहिली, साफसफाई कधी जमायचं?
आठ मार्चला
आठ मार्चला किती वाजता?
नऊ वाजता.
सकाळी नऊ वाजता.
एकदा शाळेत येऊ सांग.
जेसीबी नाही
पोरं पोरं आली मोबाईल
एकंदरीत गुरुजींच्या नियंत्रणाखाली काम चांगलं चाललंय असं आपण त्यांना सांगूया. गुरुजी चांगलं काम आहे, तुम्ही करत राहा.
समाधान.
हा हा,
सगळे विषय संपलेले आहेत.
तेवढं गेट दुरुस्त करून घ्या पुढचं.
सर्व उपस्थितांचे आभार. धन्यवाद.